ओ, हे पहा ना.
काय झालं?
पाहत.
बेस बेस, खाली बेस.
चिटकून गेलं.
हात गालाला चिकटून गेला?
चिटकून गेला.
कस काय?
ते पोरींच्या वह्या पुस्तकं लावत होते, ते गेलं सांडून भरायला गेलं, ते गेलं चिटकून.
फेविकॉल?
फेविकॉल.
ओ बाप रे.
ओ बाप नाही, काढा ना आता ते कसं काढणार आहे?
निघत नाही का?
नाही निघत आहे.
असं वाढ ना.
नाही ना निघत आहे. दुखतंय ना. हळू काढा हळू, दुसरं काहीतरी आणा ना काढायला.
चालेल. हे पक्क चिकटलं का?
लय पटके चिटकला, आता निघत नाही ते.
काय आणू? थांब.
काहीतरी असं आणा, निघल.
हा.
बाई, काय कुठून डोक्याला ताण केला, कुठून ते काढायला गेले. अगोदर आता कार्टन आता आणि त्याच्या कार्टन फक्त शाळेतून येऊ द्या.
एक काम करतो, चाकू या चाकू.
चाकू कशाला? हात कापशाल.
मग एक तर हात कापावा लागेल.
ओ नाही ओ, डोकं खाऊ, दुसरं काहीतरी आणा ना. आज तुमच्या पोरीने उद्या शाळेतून पाहतेच आज मी. काहीतरी काम लावून दिलं, ते भरायला गेलं म्हणून टाकला.
अगं आपण हात कापून टाकू ना.
अहो, नाही निघणार.
तू चिकटेल राहते, हा हात मोकळा करून घेऊ.
मग दुसरा हात.
नको का मग?
नका, दुसरं काहीतरी आणा. डोकं चढून राहिलं माझं, मला लय राग येतोय.
हात कापायचा होता ग, लगेच कामून गेला असतं. जाऊ दे.
हात कापून काय, तो तिथंच राहील.
पण मग
तुमच्या फिंदडाना शाळेतून उद्या पाहते मी.
हा.
आई, संताप दिला या बाबाने, काहीतरी काम लावून दिले मला. लवकर या काहीतरी घेऊन.
हा.
निघल का त्याच्यानी?
हा, लाटणं.
मला लागल तोंडाला.
अगं काही नाही होणार.
मला लागल ते लाटणं.
अगं
घालून टाका घालून.
खालून
ई, निघल का त्याच्या? नाही निघत आहे ते, दुसरं काहीतरी आणा.
आईला. थांब इकडून.
कान आहे ना माझा तो, हाताने काढा.
इकडं तोंड, इकडं कान, इकडं हे.
तो चलकीचे पाहिला दिसतंय का तुम्हाला?
मग कुठून घालू लाटणं? हा, निघेल कस काय?
लाटणं घालू नका, हाताने काढा हाताने.
आता निकास काय काढू आता?
डॉक्टरला बोलवा.
डॉक्टर काय करील?
बाई, नीट काढा.
तुला कोणी सांगितलं आता? कोणाचा फोन आला काय माहिती. थांब.
कार्ट्यांचा शाळेतून असल, घ्यायला बोलावलं असल. तुमचं ना पाहते माझा हात निघू द्या.
अगं, कशाला फेविकॉल खेळत होती बाई.
बाई, मी खेळत होते का?
काय करावा?
बाई, गरम होतोय, पंखा लावत नाही बाबा.
फोन काय करावं? थांब 2 मिनिटं, घाबरू नको. घाबरू नका.
हळू.
हम्म, हम्म.
बाई, तो हात तोडून टाकशाल माझा. ऐका! माझं रोज कुठं राहिले का?
अगं काढ राहिले ना हात बाजूला.
तुम्हाला थोडा चान्स पाहिजे.
अगं चान्स नाही का? थांब एक मिनिट आता.
मला
आता बरोबर काढ.
काय खरं नाही.
माझा हात, मला हात द्या. हात काढायला लावलाय.
हा, टक.
मला लय माझा हात निघू द्या, माझा हात निघू द्या, मग तुम्हाला पाहते मी.
डोकंच चालून राहिलं कस काय काढू?
डॉक्टरला बोलला ना.
थांब एक मिनिट, आता आता कट करून दे पटकन.
ऐक.
निघाला निघाला.
निघाला, हात निघाला माझा. माझा नाही कोणाचा राजा.
कोणतरी आलं वाटतं.